एकीकडे शहराला पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी महानगरपालिकेकडे पैसे नसल्याचं पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे, मात्र दुसरीकडे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या सिटी वॉटर युटीलिटी कंपनीसाठी महानगरपालिकेमधून लाखो रुपये खर्च होत असल्याची बाब समोर आली आहे. Aurangabad महानगरपालिकेने समांतर कंपनीला खिरापत वाटणं चालूच ठेवलं आहे. Aurangabad शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या सिटी वॉटर युटिलिटीमध्ये कर्मचाऱ्यांचा पगार महानगरपालिकेच्याच तिजोरीतून होत असल्याचं समोर आलं आहे. तसंच सिटी वॉटर युटीलिटी सोबत झालेल्या करारात नसतानाही इतर सुविधांचं बिलही महानगरपालिकेच्या माथी मारण्यात येत असल्यामुळे 47 कोटी रुपयांचा फटका महानगरपालिकेला बसला आहे. Aurangabad महानगरपालिकेने 2014 साली शहराचा पाणीपुरवठा सिटी वॉटर युटीलिटी कंपनीकडे सोपवला होता, परंतु योग्य व्यवस्थापनाच्या अभावामुळे ही कंपनी औरंगाबादकरांच्या अपेक्षा पूर्ण करू शकली नाही. यावर्षी मार्च एप्रिल महिन्यात नागरिकांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागलं. शहरवासियांची ओरड थांबवण्यासाठी महानगरपालिकेने काही कर्मचारी सिटी वॉटर युटीलिटी कंपनीमध्ये नियुक्त केले. या कर्मचाऱ्यांचा पगार कंपनीमार्फत करण्यात यावा असंही झालेल्या करारात ठरवण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी आहे. या कर्मचाऱ्यांचा पगार महानगरपालिकेच्या तिजोरीतून होत असल्यामुळे महानगरपालिकेला दर महिन्याला लाखो रुपयांचा आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. सोमवारी महानगरपालिकेत झालेल्या सर्वसाधारण सभेत Aurangabad सिटी वॉटर युटीलिटी कंपनीला आतापर्यंत किती रुपये देण्यात आले असा प्रश्न नगरसेवकांनी उपस्थित केला होता. या प्रश्नाला उत्तर देताना मुख्य लेखाधिकारी अशोक थोरात यांनी खर्चाचा लेखाजोखा महानगरपालिकेपुढे सादर केला. यामधून आतापर्यंत महानगरपालिकेला 47 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं समोर आलं आहे. शहरात पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी महानगरपालिकेच्या तिजोरीत खडखडाट आहे. मात्र सिटी वॉटर युटीलिटी कंपनीच्या विकासासाठी पैशांची उधळपट्टी होत असल्यानं महानगरपालिकेच्या कारभारावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.